Good morning, students. How are you? Fine. Today we are going to learn singular and plural forms. म्हणजे आज आपण एकवचन आणि अनेकवचन हे पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही अनेक भाग शिकलेला आहात. तर इंग्रजी हा विषय अतिशय आनंदाने शिकण्याचा विषय आहे. इंग्रजी विषय आपण हा आनंददायी पद्धतीने शिकत शिकत पुढे जाऊया. तर आज आपण सिंग्युलर आणि प्लुरल फॉर्म बघणार आहोत. चला तर मग आपण याबाबत सविस्तर माहिती पाहूया की सिंग्युलर म्हणजे काय, प्लुरल म्हणजे काय, तर शब्दामध्ये कसे बदल होतात, कसे चेंज होतात. ठीक आहे, चला तर मग पाहूया आपण. स्टँडर्ड सिक्स, सब्जेक्ट इंग्लिश, घटक प्लुरल फॉर्म्स, त्याच्यामध्ये सिंग्युलर फॉर्म पण आपण बघणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ग्रामर चार्ट आहे आणि त्याच्यामध्ये सम स्पेशल प्लुरल नाउन्स, त्याच्यामध्ये सिंग्युलर आणि प्लुरल असे दोन्ही शब्द त्याच्यामध्ये दिलेले आहेत. आता आपण एक एक शब्द वाचूया सिंग्युलर आणि प्लुरलचा. ठीक आहे, त्याच्यामध्ये काय बदल झालेला आहे, काय चेंज झालेला आहे बघा. पहिला शब्द आहे चाइल्ड. काय? Child, C H I L D, singular form. तिचा प्लुरल काय होत आहे? चिल्ड्रेन. म्हणजे चाइल्डचं चिल्ड्रेन होत आहे, म्हणजे C H I L D आणि त्याच्या पुढे आर ई एन लागते वापरते, चाइल्ड चिल्ड्रेन. नेक्स्ट डिअर. पहा, हा चाइल्ड आपण पाहिला बघा, हा चाइल्ड, चिल्ड्रेन, प्लुरल चिल्ड्रेन म्हणजे मूल मुले किंवा मुलगा मुले.
आता पुढे आहे deer, D double E R deer. डिअरचं plural डिअरच राहतंय पहा. ठीक आहे. त्याच्यानंतर next fish, F I S H fish, फिशचं पहा फिश. नंतर F double O T foot, F त्याचा काय चेंज होतोय, F double E T feet. त्याच्यानंतर G double O S E goose, त्याचं काय होतंय plural geese. Next knife, K N I F E knife, नाईफचं knives, knives, knife knives. Leaf, L E A F leaf, leaves, लीफचं plural leaves. Next M N man, मॅनचं plural main, मॅनचं men. Next mouse, M O U S E mouse, माऊसचं plural mice, M I C E mice. Next octopus, octopus octopi. Next person, पर्सनचं plural people. Next ship, शिपचं plural ship. काही शब्द तसेच राहतात, त्याचं सिंग्युलर आणि प्लुरल सारखंच आहे. Next tooth, teeth. Next wife, वाईफचं plural wives. Next wolf, वुल्फचं plural wolves. Next woman, वुमनचं plural women. पहा या भागामध्ये आपण सिंग्युलर आणि प्लुरल शब्दामध्ये काय फरक आहे, कसा बदल झालेला आहे ते पाहिले. पुन्हा पहा, चाइल्ड म्हणजे वन चाइल्ड म्हणजे एक मुलगा आणि त्याचे प्लुरल जे आहे त्याचे ते चिल्ड्रेन. ठीक आहे. डिअर, डिअर जे असे अनेक शब्द आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. ठीक आहे. असं आणखी पुढे आपण सराव करूया, सिंग्युलर आणि प्लुरल या शब्दाविषयी आणखी माहिती आपण मिळवूया.
तर पहा, singular plural examples add S at the end. पहा, त्या सिंग्युलर आणि प्लुरल मध्ये काही शब्दांना एस लागतो. पहा, आता तुम्हाला चित्रामध्ये दिसतंय, What is this? Cat. Correct? C A T, cat. आता कॅटचं प्लुरल काय होत आहे ते दिलंय त्याच्या समोरच, कॅट्स. ओके, पहा, कॅट, त्याचं प्लुरल कॅट्स. ठीक आहे. Next, what is this? काय दिसतंय तुम्हाला? काय दिसतंय इथे चित्रामध्ये? डॉग. Very nice. तर डॉगचं प्लुरल जे आहे ते डॉग्स, एस लागतं पहा. नेक्स्ट पिक्चर पहा, काय तिथे काय दिसतंय? What is this? Flower. Very nice. Flower. तर फ्लावरचं plural flowers. Next, C R. What is this? Read this word. Car. कारचं plural cars. पहा, काही शब्दांना एस लागून त्याचं प्लुरल तयार झालेलं आहे. पहा, परत पाहूया आपण. Cat, cats, dog, dogs, flower, flowers, car, cars. Okay, understand? समजलं तुम्हाला इथपर्यंत? ठीक आहे. आता next, now see this first picture. Name the picture. Bus. Very good. Bus. बसचं plural buses. तर पहा, या ठिकाणी सिंग्युलर प्लुरल एक्झाम्पल्स मध्ये add E S for nouns ending in S, S H, C H, X or Z. पहा, काही ठिकाणी एस लागलेला आहे, एस एच आहे, सी एच असतो, एक्स किंवा झेड. तर या शब्दामध्ये आपण पहिला शब्द पाहिला बस. बसचं काय होतंय? बसेस. ठीक आहे, ते तिथं एस आलेला आहे पहा पुढे, बस, बसेस. नंतर नेम दिस पिक्चर. हा झाला पहिला bus. Second, lunch.
काय लिहिलंय तिथं चित्रामध्ये? काय लिहिलंय? लंच. पण त्याच्या अगोदर आपल्याला एक शब्द दिलाय पाहत, काय तो? विश. विश च प्लुरल विशेस. काय बदल झालाय, काय चेंज झालाय शब्दामध्ये? ई एस लागलेला आहे पुढं पुढे त्याला, समजलं? तर पुढं पहा, हे आपण आताच हे लंच हे चित्र दिसतंय. लंच म्हणजे जेवण आहे का नाही? रात्रीच्या आपल्या दुपारच्या जेवणाला आपण सकाळच्या जेवणाला वेगळं नाव असतं, दुपारच्या जेवणाला वेगळं, रात्रीच्या जेवणाला वेगळं, आहे की नाही? तर असं हे लंच जे आपण दुपारी जेवण करतो ते लंच, रात्री डिनर, सकाळीच आपण उठल्या उठल्या आपण ब्रेकफास्ट म्हणजे न्याहारी करतो, आहे की नाही? हा, तर लंच दुपारी आपण शब्द ऐकलेला आहे, चला लंच टाइम झाला जेवण करूया, तर तो लंच शब्द आहे. तर लंच पहा त्याच्यामध्ये काय झालं? लंचेस, जे ई एस लागलेला आहे त्याचं प्लुरल. पुढं next, this picture, name the picture. Axe, कुऱ्हाड म्हणतो आपण त्याला, आहे की नाही? तर ॲक्सेस तिथं काय झालंय? एस लागलेलं आहे, ओके नाही? पहा, bus, buses, wish, wishes, lunch, lunches, axe, axes. तर इथं तुम्हाला चित्र दिलेलं आहे, या बाजूला एक एक चित्र दिलेलं आहे आणि त्याचं प्लुरलच्या बाजूला एकापेक्षा जास्त अनेक चित्र दिलेले आहेत. समजलं इथपर्यंत? येईल मग नेक्स्ट पहा, त्यामध्ये सिंग्युलर, प्लुरल, सिंग्युलर, प्लुरल या चार्ट मध्ये दिलेला आहे. पाहूया आपण. पहिला शब्द आहे first word, dog. Dog, dogs. डॉगचं plural dog, S लागलेला आहे तिथं. ॲनिमल, ॲनिमलचं प्लुरल ॲनिमल्स, एस लागलेला आहे. Cat, cats. Person, people. Husband, husbands, काय झालं? एस लागलेलं आहे. तर काही ठिकाणी पहा पर्सन मध्ये काय पीपल आलेलं आहे, काही वेळा तो वेगळा बदल होतोय, ठीक आहे नाही? तर याच्यामध्ये पुढचा शब्द आहे वाईफ, विफ. बॉय, त्याचं प्लुरल बॉईज.
गर्ल, त्याचा प्लुरल गर्ल्स, एस लागलेला आहे. बॉयला पण प्लुरल होताना एस लागलेला आहे. आणि इथं वाईफच्या तिथं पहा बदल झालाय, एफ ईच्या ऐवजी काय आलंय, व्ही एस लागलेला आहे तिथं वाईफ नंतर व्ह्यूज मध्ये. असा शब्दामध्ये प्लुरल होताना कसा बदल होत गेला बघा. टीचर, टीचर्स, एस लागलाय. स्कूल, त्याचं plural schools. Lion, lions. Spaceship, spaceship, काय झालं तिथं एस लागलेला आहे. Next car, car. काही शब्द रिपीट करतोय आपण पुन्हा पुन्हा, त्याचा सराव होतोय, तुमच्या लक्षात येईल. आता या चार्टमध्ये दुसरा भागमध्ये पहा, पहिला शब्द फर्स्ट की, कीचं प्लुरल कीज, काय झालं इथं एस लागलेला आहे. नेक्स्ट टे, टेच, एस लागलाय. पा वर, वर एस लागलेला आहे. पाच पार्टी, पार्टी, जिथं पहा काय बदल झालाय, तर पार्टीमध्ये पहा पी आर टी वाय आणि पी आर टी वाय जाऊन त्याच्याऐवजी I S लागलेला आहे. त्याच्यावर जे गोवा आहे ते गोवाच. पहा तिथं काय झालंय, गोवामध्ये वाय वाय जाऊन ते वाय आहे तसं फक्त त्याला काय झालं एस लागलेला आहे, गोवा गोवा. त्याच्यानंतर पार्टी, पार्टीज, नंतर नाईफ. पहा इंग्रजीमध्ये असं आहे काही अक्षरांचा उच्चार येत नाही, K N I F E, तिथं आपण असं त्याला उच्चार केचा उच्चार येत नाही. पहा तिथं म्हणताना आपण नाईफ म्हणतो त्याला, नाही? आणि त्याचं प्लुरल काय आहे नाईफ्स. म्हणजे असे काही शब्द असतात ते तुम्ही लक्षात घेतले पाहिजे की ते त्याचा उच्चार करताना काय बदलतो, नाईफ, नाईफ. आता पुढं कोणता शब्द आहे, रीड this word, Mouse, त्याचं प्लुरल माईस. पहा शब्द कसा चेंज झालेला आहे, माऊस, माईस. त्यानंतर टूथ, त्याचं प्लुरल बघा कसा बदल झाला शब्दामध्ये, टीथ. नेक्स्ट फूट, plural feet. परत रिपीट करतोय आपण, child, children. Next video, videos. काय लागलाय? व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ पहा, एस लागलेला आहे. पटेटो, पटेटोज, ई एस लागला पहा प्लुरल मध्ये. इको, आणि इकडं पुढं काय बदल झाला प्लुरल मध्ये? इकोज, ई एस लागलेला आहे. नंतर झू, काय बदल, काय चेंज झाला शब्दामध्ये बघा, यस लागलेला आहे. म्हणजे सिंग्युलर आणि प्लुरल होताना शब्दामध्ये कोणकोणते बदल होतात हे आपण या ठिकाणी आपण बघत आहोत. तर नेक्स्ट बघा, examples of singular and plural nouns, singular plural, singular plural. तर अशा अनेक शब्दांचा आपण सराव करायचा, म्हणजे प्रॅक्टिस करायची, आणि त्यामुळे तुम्हाला सिंग्युलर शब्दामध्ये काय फरक आहे, प्लुरल मध्ये काय फरक आहे हे तुम्हाला सरावाने येईल. आता यामध्ये आपण पुढे पाहूया. First cup, cups, cups cups S लागलाय. डेस्क, डेस्क एस लागलाय. बॉटल, बॉटल्स, इथं पण एस लागलेला आहे पहा. पेन्सिल, पेन्सिल्स, एस लागला प्लुरल होताना पहा, म्हणजे एका बाजूला सिंग्युलर आहे आणि त्याच्या समोर ते प्लुरल आहे पहा. स्टिकर, स्टिकर्स, एस लागलाय. विंडो, विंडोज, एस आलाय प्लुरल मध्ये. बॉक्स, बॉक्सेस, ई एस आलेला आहे पहा. वॉच, वॉचेस, ई एस आलेला आहे प्लुरल मध्ये. मॉस, मॉसेस, ई एस लागलेला आहे प्लुरल मध्ये. बस, सिंग्युलर बस, आणि प्लुरल मध्ये काय झालंय बघा, बसेस, ई एस लागलाय. वुल्फ हा पाहिला आपण, वुल्फ म्हणजे एफ जाऊन व्ही एस आलाय पहा त्या ठिकाणी काय कसा चेंज झाला शब्दामध्ये. पुढे वाईफ हा शब्द पाहिला, परत आपण तो पुन्हा पाहतोय. वाईफ म्हणजे एफ जाऊन W I F E, W I तसंच आहे आणि एफ ई पहा त्याच्याऐवजी व्ही एस आलेला आहे. तिथं काय बघा कसा बदल झाला शब्दामध्ये. नंतर लीफ पाहिलं यापूर्वी, त्याचं काय झालं, लिव्स, एल ई ए एफ च्या नंतर एफ ऐवजी व्ही एस आलेला आहे पहा. Leaf plural leaves.
लाईफ काय झालं त्याचं प्लुरल लिव्स. पहा एफ ई त्याऐवजी व्ही एस आलेला आहे, लाईफ लिव्स. परत आपण घेतोय चाइल्ड, सांगा बरं आता चिल्ड्रेन. रिपीट करतोय आपण शब्द. Woman, girl, women. Very good. Man, men. पहा वुमन मध्ये आहे ते वुमन, वुमेन आहे का, मॅन, मेन. माऊस सांगा बरं, mice, mouse, mice. Excellent. Good. Geese हा झालेला आहे. बेबी, बेबीज. पहा baby B A B Y आणि बी ए बी वाय जाऊन I S plural मध्ये लागलेलं पहा बेबी, बेबीज. टॉय, टॉईज. पहा काही वेळा फक्त एस लागतो टॉय मध्ये. पहा टी ओ I toy आणि प्लुरल मध्ये टी ओ I आणि एस लागलाय, टॉय, टॉईज. पहा किडनी, किडनी एस लागलाय किडनी. पटेटो झाला, सांगा बरं पटेटोज. Very good. Memo, त्याचं प्लुरल मेमोज, एस लागतोय. शिप, शिप तसंच राहतोय बघा. डिअर, डिअर तो पण तसाच राहतोय. सेरीज, सेरीज तसाच राहतोय. स्पेसीज, स्पेसीज तसाच राहतोय. पहा या ठिकाणी आपण सिंग्युलर आणि प्लुरल एक्झाम्पल्स बरेच शब्द त्याच्यामध्ये पाहिलेले आहेत. आता पुढे नेक्स्ट त्याच्यामध्ये पहा आता इरेग्युलर प्लुरल प्लुरल्स बघा. याच्यामध्ये आता आपण चित्रामध्ये निरीक्षण करा, तुम्हाला काय दिसतंय, what is this? पहा फर्स्ट पिक्चर पर्सन, तर तुम्हाला काय दिसतंय पर्सन मध्ये एक व्यक्ती आणि पीपल एकापेक्षा आणि असं तर पीपल म्हणतो आपण, नाही की नाही, पर्सन पीपल. आता इथं टूथ एक एक आणि एकापेक्षा जास्त म्हणजे दोन असतील, दोन पेक्षा जास्त असतील तर ते टीथ. म्हणजे इथं प्लुरल काय होतं बघा, पर्सन, पीपल, टूथ, टीथ. त्यानंतर पहा नेक्स्ट पिक्चर काय दिसतंय तुम्हाला, माऊस दिसतंय, ओके नाही. माऊसचं काय होतंय प्लुरल माईस. कसा शब्दामध्ये बदल झाला इथं, person, people, tooth, teeth, mouse, mice. Next कॅक्टस, त्याचं काय झालं? कॅक्टी. पहा, बदल लक्षात घ्या. तर कॅक्टस आणि दुसऱ्यामध्ये कॅक्टी म्हणजे यू जाऊन आय आलेला आहे तिथे. आता मॅन, मॅन, मेन हे आपण पाहिलेलं आहे. नंतर फूट, प्लुरल फीट हे पण पाहिलं. चाइल्ड, चिल्ड्रेन, लीफ, लीव्स हे पण पाहिलं. शीप, शीप, ऑक्स, ऑक्सेन. पुन्हा एकदा लक्ष द्या की हा जो चार्ट आहे सिंग्युलर प्लुरलचा, हा तुम्ही काळजीपूर्वक वाचा आणि असे शब्द वाचण्याचा, लिहिण्याचा सराव करा. Practice makes man perfect. सरावाने माणूस परिपूर्ण बनतो. सरावाने कोणती गोष्ट त्याला येत असते. तर इंग्रजी काही अवघड नाही. तर त्याच्यामध्ये आज आपण जो प्लुरल सिंग्युलर हा भाग पाहिला, प्लुरल आणि सिंग्युलर शब्दामध्ये काय फरक आहे, तर तुम्ही अशा अनेक शब्दांचा सराव करा, असे शब्द लिहा, वाचा आणि त्याच्यामध्ये कसा कसा शब्दामध्ये बदल होत गेलेला आहे. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये तुम्हाला अनेक शब्द असे सापडतील, ते शब्दाचं तुम्ही सिंग्युलर काय आहे, प्लुरल काय आहे, तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी अडचणी ते शिक्षकांना विचारा की मला हा शब्द समजला नाही, त्या शब्दाबद्दल तुम्हाला आणखी माहिती दिली जाईल, काय बदल होतोय. पण फक्त आपण हा सराव केला पाहिजे. इंग्रजी ही आंतरराष्ट्रीय संपर्काची भाषा आहे, आपल्याला ती आली पाहिजे, आपल्याला भाषण करता आलं पाहिजे, चांगलं लेखन करता आलं पाहिजे. आणि त्यासाठी आपलं जे ग्रामर आहे ते ग्रामर खूप महत्वाचं आहे भाषेमध्ये, आणि म्हणून त्याच्यामध्ये हे सिंग्युलर प्लुरल सुद्धा याला खूप महत्व आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्ही अशा या शब्दांचा तुम्ही सराव करा. तुम्हाला सरावाने सिंग्युलर आणि प्लुरल हे शब्द येतील. तुम्ही घरी आणखी असे शब्द लिहा, वाचा. बालमित्रांनो, आज आपण सिंग्युलर प्लुरल फॉर्म्स पाहिलेला आहे. याच्यामध्ये अनेक शब्द आहेत, त्यांचे प्लुरल सिंग्युलर काय चेंजेस होतात. तर तुम्ही आणखी सरावासाठी तुम्ही इतर शब्द पहा आणि त्याचं वाचन करा, त्याचं लेखन करा आणि खूप ते महत्वाचं आहे. आपली इंग्रजी भाषा जी आहे तिचा पाया पक्का होण्यासाठी हा भाग सुद्धा महत्वाचा आहे. तर याचा तुम्ही सराव करा. तर असा आपण सराव करूया आणि इंग्रजी आनंदाने शिकत पुढे जाऊया. आणि आज तुम्हाला या भागामध्ये तुम्ही चांगला सहभाग घेतला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि भेटूया पुन्हा पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था. इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी दहा भाषेत पाठ्यपुस्तकं निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती करते. याच संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार स्वाध्याय पुस्तिकांची निर्मिती केली आहे. या स्वाध्याय पुस्तिका प्रचलित पाठ्यपुस्तकांवर आधारित आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनास चालना मिळते. लेखनाचा अधिकाधिक सराव करता येतो. यातील प्रश्न प्रकारांमध्ये वैविध्य आहे. या विषयांच्या दृढीकरणासाठी उपयुक्त ठरतात. यांमध्ये जिज्ञासावर्धक आणि विचारप्रवर्तक प्रश्नांचा समावेश आहे. पाठ्यांशावर आधारित परंतु पाठ्यपुस्तकापलीकडे नेणारे प्रश्न यात अंतर्भूत आहेत. वरील स्वाध्याय पुस्तिकांच्या किमती बाजारातील खाजगी प्रकाशनांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. शाळा, शैक्षणिक संस्थांनी नोंदणी केल्यास स्वाध्याय पुस्तिकांच्या खरेदीवर वीस टक्के सवलत उपलब्ध आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना आवाहन करण्यात येतं की बालभारतीने तयार केलेल्या स्वाध्याय पुस्तिकांचा वापर करण्याबाबत विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहित करावं. अधिक माहितीसाठी मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा विभागीय भांडार व्यवस्थापकांशी संपर्क साधा. बालभारती.